रस्ता नसल्याने कुटुंबियांना पार्थिव शरीर संस्कारासाठी नेता येईना अडला अंतिम संस्कार कसा न्यावा कुटुंबाला प्रश्न पडला रस्ता नसल्यामुळे जालना शहरातील नागरिक हैराण आहेत मात्र मृत्यूनंतर देखील नागरिकांच्या रस्त्याचा प्रश्न मिटेना जालन्यातील लालबाग परिसरातील नामदेव चिमाजी घाटोळे या वय वृद्धाचा मृत्यू झाला मात्र आता मृतदेह अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा असा प्रश्न परिवाराला पडल्याने अनेक तास घरात पार्थिव शरीर तसाच पडून राहिल्याने नागरिक संतप्त झाले असून नागरिकांनी स्थानिक माजी नगरसेवक यांनी खोटे आश्वासन देऊन फक्त मत घेतली होती निवडून आल्यानंतर एकदाही वार्डामध्ये झाकून पाहिले नाही त्यांच्यावर नागरिक संतप्त झाले असून गेल्या दोन महिन्यापूर्वी आमदार अर्जुन खोतकर यांनी देखील या रोडचे भूमिपूजन केले मात्र अद्यापपर्यंत रोडचे काम झाले नसल्याचे नागरिकांनी म्हटले नागरिकांना तर सोडाच मात्र अंतिम संस्कार करण्यासाठी पार्थिव व शरीर कसे न्यावे हा देखील प्रश्न येथील परिवाराला पडला असून येथून बाहेर पडण्यासाठी एका छोट्याशा गल्लीतून तारेवरची कसरत करत कर पार करावे लागते अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये पडलेला मृतदेह हो अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा हा गंभीर प्रश्न या पीडित कुटुंबावर पडलाय माजी नगरसेवक हे फक्त मतदान मागण्यापुरतेच येतात आणि आश्वासन देऊन निघून जातात असा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांनी केला असून इथे येण्याजाण्यासाठी तात्काळ रस्ता करण्यात यावा अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन करू असा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी दिला आमचं सासरा मेल तर नाही राहिला पाहिजेत कोणाचं झालं तर आम्ही कुठून घेऊन जायला आता आम घर मयत पड़े आम तो सासर अमल आम रस्ता नहीं कुछ या, ये, ये गली में कोई नगर सेवक आता नहीं खाली मतदान के में आते और मत जो बोल के जोड़ के जाते यहां हम मुसीबत में हम हमको चलना नहीं आ रहा दवा खाने में कैसे जाना हमने सर बोलो तुम हमारा इंसाफ करो ये रोड करके जो हमको इधर जय सर मी नेताजी सुभाषचंद्र बोस हे भविष्यस्तता संस्थापकाध्यक्ष रत्नासन लांडगे आज दिनांक पंचवीस दो पंचवीस दोन हजार पंचवीस या यारुजा यारुजा या रोजी आज सोमवारी या रोजी आज माझे आजोबा नामदेव चिमाजी घाटुळे यांचं आज निधन दुख झालेलं आहे यासाठी आम्ही सगळा परिवार इथं आम्ही त्यांच्या मूर्तीसाठी आलेलो आहे पण इथं सगळे जे नागरिक आहे या दिल्लीवाले सगळे जमा झालेले गोळा झालेले आहेत आणि प्रश्न पडलेला आहे की जर मोत आपल्याला करायची तर त्यांना चार खांदेकरी लागतात चार खांदे करीला त्यांना ते, करी जा, ते ती मोत उचल्या इथून जायला जागा नाही आणि ना ते मोत करायला जागा नाही तर हा प्रश्न आता हा गंभीर प्रश्न स्वरूपाचा आहे तर हा सगळे समाज इथं जे गल्लीवाले समाज लोक आहेत ते हक्की झाली फिक्की झाले की आपण ही मोत नेवा करून जागाच नाही त्या मोतला तर त्यांनी सांगितलं की इथं आमचे जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर हे येऊन सुद्धा ते रोडचं उद्घाटन करून गेले तो खोतकामचा टिकस मारून गेले आहे पण तरी पण आता इथं रोडची सुविधा नाही अजून रोड झालेला नाही गाडी तर काय पण माणसाला जायला सुद्धा जागा नाही की मोत कशी उचलतील ते तर आमची ता आमची अशी विनंती आहे की तात्काळची तात्काळ इथून तर त्या नाल्यापर्यंत हनुमान घाटपर्यंत सिमेंट रोड करून देणे तात्काळ तात्काळ करावा कारण की आता दुःख कोणाला विचारून येत नाही सगळ्यांचं कोणाला दुःख आहे सुख आहे मथरे कोथरे आहेत कोणी वाढते त्या यमोवतीला कुठून न्यावा अन्यथा आम्ही इथं जिल्हा अधिकारी व नगर परिषदेवर आम्ही कडकपणाने उपासन करू व मोर्चा करू अशी मी एक मागणी करतो आणि ह्या समाजाला तुम्ही दोन शब्द विचारून त्यांचे हाल काय त्यांचं प्रश्न काय ते तुम्ही विचारा जय